आंबेडकरी नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटेवर, अण्णा बनसोडेंच्या पुढाकारानं निर्णायक बैठक. पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार, महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटचे ज्येष्ठ नेते आदरणीय अण्णा बनसोडे यांच्या शिष्टाईमुळे पश्चिम महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीतील एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व असलेले डॉक्टर महेशकुमार कांबळे हे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटात प्रवेश करण्याच्या वाटेवर असल्याची माहिती समोर येते आहे. डॉक्टर कांबळे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वागत कमान सांगली आंदोलन तसेच बेडग लाँग मार्च या ऐतिहासिक चळवळीचे नेतृत्व करणारे एक संघर्षशील नेते म्हणून ओळखले जातात. ते एम I am पक्षाचे माजी जिल्हा सांगली जिल्हाध्यक्ष तसेच पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष पद भूषवून सामाजिक न्याय आणि बहुजन हितासाठी कार्यरत होते. आज पुणे येथील आमदार अण्णा बनसोडे यांच्या कार्यालयात डॉक्टर कांबळे आणि अण्णा बनसोडे यांच्यात प्रदीर्घ, सकारात्मक आणि रणनीतिक चर्चा झाली. विविध सामाजिक प्रश्नांवर आणि बहुजन हिताच्या दृष्टिकोनातून ही बैठक अत्यंत महत्त्वाची मानली जाते. डॉक्टर कांबळे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश लवकरच अधिकृतपणे होण्याची शक्यता असून त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीला एक नवे राजकीय बळ मिळू शकते.